फार बोलणार नाही. साळुंखे साहेबांशी आता बोलत असताना कुंदेन सरांनी गेला दीड तास इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि इन्व्हेन्शन या अनुषंगानं स्टार्टअप आणि त्यामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या सी ट्रिपल आयची जी तीन सेंटर्स आहेत त्यांचा रोल किती महत्त्वाचा आहे यावर काही उहापोह केलेला आहे आणि काही विद्यार्थ्यांना याच्यामधून काही प्रेरणा मिळाली असेल, काही आकलन झालं असेल, काही प्रश्न निर्माण झाले असतील तर एक संधी आपण विद्यार्थ्यांना देऊया. कारण आपण कुठलाही उपक्रम किंवा कुठलाही वर्कशॉप असेल किंवा कार्यक्रम असेल त्याचं मूळ उद्दिष्टच स्टुडंट सेंट्रिक असं असतं आणि म्हणून आपण विद्यार्थ्याला आधी संधी आणि म्हणून परत एक एक संधी तुमच्यापैकी कोणाला काही याच्यातून ऊर्जा प्रेरणा मिळाली असेल तर एक मिनिट मिनिटभरात तुम्ही पुढे येऊन बोलू शकता किंवा एखादा प्रश्न कोणाच्या मनात कुतूहल निर्माण झालेलं असेल स्टार्टअपच्या दृष्टीनं तरीही प्रश्न विचारू शकता. तर एक संधी आपल्याला सर्वांना, कारण मी समारोप करणार आहे, अगदी थोडक्यात करणार आहे, पण तुम्हाला एक संधी देतो आहे. आहे कोणी तुमच्यापैकी? किती जणांना कळलं हे सगळं? किती जणांना कळलं? गेला तास दीड तास जे चाललं ते किती जणांना कळलं? हात वर करा जरा. येस येस बाळा, ये बॅक लास्ट खुर्ची, हा पुढे ये बाळा, चल पटकन पळत, हात वर केली, चल पटकन स्टेजवर ये. आता मी बोलणार नाहीये, पण कुंदेन सरांनी सहजपणानं प्रश्नानं सुरुवात केली. हा संवादात्मक उपक्रम व्हावा, कारण हे वर्कशॉप आहे, ही कार्यशाळा आहे, हे केवळ भाषण किंवा व्याख्यान नाही. आणि उद्देश हाच आहे की इथं इंटरॅक्शन व्हावं, सुसंवाद व्हावा आणि तुमच्यापैकी ज्यांना कोणाला काही प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळाली त्यांनी थोडं बोलतं व्हावं, बोलतं होऊन नंतर करतं व्हावं, हा याचा मूळ उद्देश आहे. कारण स्टार्टअप हे करतं होण्याचाच एक महत्त्वाचा पार्ट आहे. येस, तुझं नाव सांग, वर्ग सांग, बोल.
माझं नाव गायत्री शिवाजी साहेब आहे. S Y B S C मॅथमॅटिक्समध्ये माझी स्पेशलायझेशन आहे. आणि म्हणजे मला ॲक्च्युली दहावीनंतर स्टार्टअप करायचं होतं माझं.
क्या बात है, क्या बात है, वा, टाळ्या वाजवा.
आणि
जे कोणी तुला हसत होते ना वर आले म्हणून, त्यांनी जोरात वाजवा आधी.
ॲक्च्युली काय झालं, मी दहावीनंतर माझ्या वडिलांना म्हणजे सांगितलं की बाबा मला छोटा का होईना पण मला स्वतःचा बिझनेस करायचा, मला जॉब नाही करायचा. आणि पण त्यावेळेस अशी सिच्युएशन असते, पहिल्यांदा मुलाला कन्सन्ट्रेशन असतं, मुलीला थोडं म्हणले तुझं तू शिक्षण कर आणि मग बघू आपण काय करायचं काय नाही करायचं. पण आज मला सर म्हणले की बाबा शिक्षणाची गरज नाही आहे तुम्हाला बिझनेस स्टार्टअप करायला किंवा काय. माझं छोटीशी आयडिया होती त्यावेळेस आणि नंतर मी त्याच्यावर खूप रिसर्च पण केला होता की मला ते चालू करायचंय, मला असं करायचंय. पण त्याला कालांतराने हे केलं, मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. खरं खास मी त्यासाठी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं की मला त्या क्षेत्रातून जाऊन का होईना मला माझा स्वतःचा बिझनेस करता येईल. पण त्यालाही थोडं बॅकवर्ड आलं, मला पण पुन्हा बी एस सीला ॲडमिशन घ्यावं लागलं. पण मला सरांचा एवढं मार्गदर्शन सरांनी म्हणजे मला आजपर्यंत जे बिझनेसमॅन माहीत नव्हते ना ते सुद्धा मी ते वाचले, त्यांचं आकलन केलं की कुठून कुणाची कुणा सुरुवात केली आणि कशी सुरुवात केली, एक एक क्वेश्चन एक एक इम्प्लिमेंट, कुठून कुठं जायचं, रिस्क काय असते. त्यामुळे मग मला एवढं मला भारी असं वाटलं की आज प्रिन्सिपल सरांनी हे जे योग आणून दिलाय आमच्यासाठी, म्हणजे की मला माझं पूर्ण परत मला माझं स्टार्टअप करता येईल, मला त्याच्यावर परत प्रोसेस करता येईल, माझं जे बॅकवर्ड राहिलंय मला त्याच्यात थोडंसं इम्प्लिमेंटेशन करून त्याच्यामध्ये थोडीशी भर घालता येईल आणि मला माझं पु पुन्हा त्या गोष्टीला मी सुरुवात करेल असं मी हे करते. आणि मी खरंच खूप भारी भारी सेशन असतात. मी आता मी आविष्कारच्या आयडियाला अजिबात म्हणजे मी सहभागी घेतलाच नव्हता, पण मी बदाने सरांचं अभिनंदन करेन आणि मस्के सरांचं पण करेन, कारण की त्यांनी त्यांनी त्या दिवशी प्रोग्राम घेतला आरडीओचा त्याचा, त्यांच्यावरून मला थोडीशी आयडिया सुचली आणि बदाने सरांनी ते कंडक्ट करतात ते करतात, त्यामुळे मी त्याच्यात म्हणजे आज सहभाग घेते आणि माझी आयडिया आज मी मांडणार आहे त्याच्यामध्ये आविष्कारच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे एक गोष्ट मला म्हणजे समजली की आपण जर पुढे गेलो नाही, आपण त्याचं इन्व्हॉल्व नाही झालो तर ते आपण तसं बॅकवर्ड राहतोय आणि त्याच्यात काहीच बदल होत नाही.
छान
आणि जर समजा माझी आयडिया उद्या ते कामाला आली तर मी मी माझं त्याचं माझं भाग्य समजेल की मी देशाच्या विकासासाठी हातभार लावला आणि हे केलं.
छान, व्हेरी गुड. बस. आणखी कोण? कोणीतरी हातवर केला होता. यस, पळत यायचं मला. तत्पूर्वी खरं तर मला थोडं वेगळं बोलायचं आहे. आज या सभागृहामध्ये कोंडेन सर राजापूरचा मेळा जमा झालेला आहे.
एस टी साळुंखे साहेबांनी सुरुवातीला खूप भरभरून माझ्याविषयी बोलले, कारण आमचा जो सुरुवातीचा स्टार्टअप होता रयतमधला, आणि त्या स्टार्टअपच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं एक डॅशिंग नेतृत्व हवं असतं तसं आम्हाला मिळालं म्हणून आम्ही पण डॅशिंग झालो. आणि त्यांनी डॅशिंग असा उल्लेख केला होता. आणि त्या डॅशिंगपणामुळं अनेक अडीअडचणी, अनेक समस्या, अनेक स्पीड ब्रेकर्स, अनेक शत्रू, त्याचा त्यांनी पूर्ण लाईफमध्ये सामना केला. पण आजही ते तसेच आहेत. हे मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. आणि एक आणखी महत्त्वाची गोष्ट मी सर्वांसाठी सांगतो आहे. आज दुहेरी हा कार्यक्रम आहे. कुंदेन सरांचं मार्गदर्शन तर आहेच आणि ते आपल्याला नेहमी लाभणारच आहे, परंतु आज या ठिकाणी एस टी साळुंखे साहेब ॲज अ पाहुणे म्हणून जरी पहिल्यांदा आलेले असले तरी आता ते बासष्ट ते पासष्टच्या एका सीमेवर आहेत आणि त्यांना आपण ऑलरेडी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देत आहोत. असा एक शुभेच्छाचाही एक पार्ट आहे. आणि आमचे दुसरे सन्मित्र डॉक्टर तानाजी आतेकर हे दीड महिन्यापूर्वी खरं तर सेवा पूर्ती करून रिटायर झाले. औंधला ते माझ्याबरोबर होते, राजापूरला माझ्याबरोबर होते आणि त्यांना मी नामदेवाची पायरी असं म्हणायचो. त्यांना माहीत आहे का त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला खरं तर त्यांनी मला ॲडव्हान्समध्ये दोन महिने आधी सांगितलं होतं, पण मला माझ्या काही कारणानं नाही जाता आलं. त्यांनाही शुभेच्छा देण्याचा हा खास कार्यक्रम आहे. आणि तिसरं जे व्यक्तिमत्व आहे डॉक्टर संजय आहिवळे, हे श्रीगोंद्याच्या जिवाजीराव शिंदे महाविद्यालयात नुकतेच बदलून गेलेले आहेत मागं सहा सात महिन्यापूर्वी एस एम जोशी महाविद्यालयात. तेही राजापूरला माझ्याबरोबरच होते आणि त्यांना बदलून जाण्यासाठीच्या ज्या शुभेच्छा असतात त्या फार मोठ्या शुभेच्छा माझ्या मिळालेल्या आहेत आधीच. तर अशी तीन व्यक्तिमत्व इथं आहेत. यादव सर आपल्या सान्निध्यातच आहे आणि बऱ्याचदा मी स्टाफशी बोलताना साहेब राजापूरचा विषय निघाला नाही अशी एक पण मिटिंग होत नाही, विशेषतः नव्या पिढीला. आणि कुंदेन सर खूप दिवसाची इच्छा होती, मीच बऱ्याचदा हायरच्या मीटिंगमध्ये किंवा साहेबांशी बोलताना म्हणजे मोहम्मदाला डोंगराकडे जाण्याऐवजी डोंगराने एकदा मोहम्मदाकडे यावं, आणि हा डोंगर आज मोहम्मदाकडे आलाय म्हणजे सी ट्रिपल आयचं जे एक टॉपचं सेंटर रयतचं आहे त्या सेंटरनं इथं यावं, इथं काय चाललेलं आहे ते पाहावं, इथल्या मुलांना प्रोत्साहन द्यावं आणि मग आपलं कोलॅबरेशन मोठ्या प्रमाणात पुढे जाईल. आज तुम्ही त्या विनंतीला मान देऊन दोघंही आलेला आहात. तुमचं सर्वांचंच मी स्वागत करतो आणि मला तुझं नाव आणि तुला काय बोलायचं ते विचार.
अ, नमस्कार, माझं नाव हर्षवर्धन पवार. मी अ, बारावी सायन्सचा विद्यार्थी. तर अ, कुंदे सरांचं भाषण खूप आवडलं मला. तर अ, मला पहिल्यापासून अशी भीती होती की फेल्युअर झालं काय करायचं, पण त्यांच्या भाषणातून मला कळालं, failure is not end, it is a start of new journey.
फेलियरला मला असं पहिल्यापासून भीती वाटायची, आता फेल झालो आपण पुढं काय करायचं, घरचे खवळतील वगैरे. पण ह्यांच्याकडून कळलं हे स्ट्रगल असतं खरं. जर आपण फेल्युअर फेस करू शकलो तर आपण पुढं काय करू शकतो. जसं सर मी मागच्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं होतं की मी एक माझ्याकडे आहे एक बिझनेस आयडिया आहे, सबलायनर टेक्निक म्हणून एक आयडिया आहे, म्हणजे ते एक फ्रेम ऑफ रेफरन्सवर काम करतं हायप्नोसिसच्या. तर मी एक मॉडेल तयार करून आणलं होतं त्यासाठी. सर तो दाखवू का मी सर?
आयडियाच्या आविष्कारमध्ये आयडियाच्या आविष्कारमध्ये आपल्याला त्यांच्याकडे लास्ट स्टेजला जायचं, तुझं फक्त बोलणं सांगा मला,
हां
पुण्याला ये, पुण्याला ये सगळं.
ते करू आपण सगळं.
चाल चालते सर. तुमचं भारी वाटलं भाषण, तर एखादा चान्स मिळाला चांगलं होईल सर, एक चांगली आयडिया आहे माझ्याकडं.
यस यस, निश्चित मिळेल, निश्चित मिळेल. तू आयडियाच्या आविष्कारमध्ये प्रेझेंट हो. आयडियाच्या आविष्कारमध्ये तुझं प्रेझेंट कर, आता ओपन करू नको. आपण महाविद्यालयाच आहे, दरवर्षी आयडियाचा आविष्कार हा गेली चार वर्षापासून आम्ही कार्यक्रम घेतो. सप्टेंबर महिन्यामध्ये हा उपक्रम असतो ज्यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या आयडिया प्रेझेंट करण्याची संधी असते आणि त्यातल्या टॉपच्या ज्या आयडिया असतात, आपलं सेंटर आता एस्टॅब्लिश होण्याच्या आधीच आहे, त्या आयडियांना आम्ही पेटंटमध्ये रूपांतरित करण्यासाठी मुलांना प्रोत्साहन देतो. आजपर्यंत गाढवे नावाच्या एका मुलाला पन्नास हजार रुपयाची मदत कॉलेजनं करून त्याचं पेटंट फाईल केलेलं आहे. एक पेटंट आत्ताच एका विद्यार्थ्याचं आम्ही फाईल करतो आहोत. ज्या मुलाची आयडिया टॉपला जाते, युनिव्हर्सिटीला फाईट करून स्टेटला पोहोचते, तिला आम्ही पेटंटमध्ये आणतो. आता स्टार्टअपमध्ये नेण्यासाठी आपण आमच्या पाठीशी आहात, त्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना प्रचंड मोठं प्रोत्साहन आणि मदत मिळणार आहे. खरं तर एक जुदार एकदा जोरदार टाळ्या. मित्र, एक पाच ते सात मिनिटात मी समारोप करतो आहे. मला हे सगळं चालू असताना आणि नेहमीच वेळोवेळी आपण जे वेगवेगळे उपक्रम घेतो तेव्हा बाबा बोरकरांच्या कवितेतल्या ओळी आठवतात आणि मी त्याचा पुनरुच्चार करत असतो की तुम्ही जे कोणी आहात उद्याच्या भारताचा एक आधारस्तंभ आणि कुटुंबाचा आधार ठरणारे आहात. या महाविद्यालयाची ॲसेट आहात, संपत्ती आहात आणि तुमची जपणूक करणं आणि जोपासना करणं हे आम्हा सर्वांचं रयत सेवकांचं काम आहे. आणि मग बाबा बोरकरांच्या त्या कवी कवितेच्या ओळी मला सांगतात की देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. उद्याच्या भारतामध्ये जर सुंदराचे सोहळे निर्माण करायचे असतील तर या देखण्या हातांना नव्या निर्मितीचे डोहाळे लागले पाहिजे. यांच्या हातून नवं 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 आणि नवं निर्माण करण्याचं सामर्थ्य यांच्यात यावं म्हणून आम्ही शिक्षकांनी सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यातलाच एक भाग म्हणजे महाविद्यालयात कार्यरत असलेलं संशोधन केंद्र असेल, आयडियाचा आविष्कार सारखा त्या माध्यमातून राबवला जाणारा उपक्रम असेल किंवा सी ट्रिपल I centre असेल, ज्याचे समन्वयक म्हणून या ठिकाणी डॉक्टर महेश भदाने काम करतात, अत्यंत समर्थपणाने ते काम करतात. आणि आपला आयडियाचा आविष्कार तेरा चौदा तारखेला जो होतो आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या आयडिया मांडणार आहात, तुमच्या नवनव्या कल्पना मांडणार आहात.
त्या आयडियांना आपण स्टार्टअपने स्टार्टअपमध्ये नेण्यासाठी काय करणार आहोत त्याच्यासाठीचा प्रपंच म्हणजे आजची ही कार्यशाळा आहे. आणि त्यासाठीची एक पाऊलवाट आज तयार झालेली आहे. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे एक दूरदर्शी असं नेतृत्व आपल्याला लाभलं, मार्गदर्शक आपल्याला लाभले, म्हणून दरवर्षी काहीतरी एक नवा प्रोजेक्ट येतो. जसं यावर्षी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अनुषंगानं अभ्यासक्रमाची अंमलबजावणी बालवाडी ते पी जी सुरू झाली आहे. त्याच्या अगोदर सी ट्रिपल आयची तीन सेंटर्स त्यांनी साधारणपणानं एकोणीसशे चौदा पंधरा साली जाहीर केलेली होती, चार सेंटर्स. आणि त्यातलं मग साताऱ्याची माहिती आपल्याला मिळाली, खारघरची माहिती मिळाली आणि आज एस एम जोशी महाविद्यालयाची माहिती मिळाली. साताऱ्याच्या सी ट्रिपल I सेंटरला कंपनीमध्ये रूपांतरित करून त्याच्या माध्यमातून पस्तीस चाळीस स्टार्टअप निर्माण करण्यापर्यंतचं सामर्थ्य ज्या माणसात होतं, असं एक डायनॅमिक माणूस या संस्थेला मिळाला की कुंदेन सरांच्या माध्यमातून. आणि तिथलं त्यांचं सुयश पाहून संस्थेने आणखी मोठी जबाबदारी त्यांना दिली आणि एस एम जोशी महाविद्यालयामध्ये त्यांना गतसाली हे सेंटर आपल्याला आता हां हे सेंटर आपल्याला आता पुढे न्यायचं आहे. आणि मग आता दोन्ही सेंटरची जबाबदारी घेऊन ते पुढे चाललेले आहेत. आपली अटॅचमेंट एस एम जोशी महाविद्यालयाशी असणार आहे, तिथल्या सी ट्रिपल I सेंटरशी असणार आहे. आणि मग इनोव्हेशन, इन्व्हेन्शन आणि इन्क्युबेशन की नवनव्या कल्पना तुम्हाला सुचत असतात, नवनव्या आयडिया तुम्हाला सुचत असतात, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही, त्याचं प्रत्यक्षात काही प्रॉडक्ट होत नाही आणि ते प्रॉडक्ट मग बाजारात जात नाही आणि त्या आयडिया मागेच पडतात. या संदर्भात मी काल परवाच एक उदाहरण तुमच्या समोर मांडलं होतं. माझा एक प्रश्न तुम्हाला नेहमी असतो तसाच एक प्रश्न विचारला होता की विमानाचा शोध कोणी लावला? हात वर करा. विमानाचा शोध, यस, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. राईट बंधूंनी एकोणीसशे चार वगैरे काहीतरी साली विमानाचा शोध लावला असं आम्हाला बालपणापासून सांगितलं जात आहे. ते खरंही आहे, वस्तुस्थिती दर्शक आहे, कारण प्रत्यक्षातलं प्रॉडक्ट ते झालेलं आहे. परंतु बाळांनो, विमानाची पहिली आयडिया आणि पहिलं प्रॉडक्ट याच भारतात, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राईट बंधूंच्या अगोदर आठ वर्ष अगोदर एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवलाल बापूजी तळपदे या नावाच्या एका गृहस्थानं हे प्रत्यक्ष प्रॉडक्ट केलं होतं, प्रत्यक्ष प्रयोग केला होता. जुहूच्या आपल्या सॉरी चौपाटीवर ते विमान उडवलं देखील होतं असं म्हणतात. आणि त्याला सयाजीराव गायकवाड, महाराजा सयाजीराव गायकवाड हे हजर होते. लोक न्यायमूर्ती रानडे ह्या ठिकाणी हजर होते. परंतु त्या तळपदे नावाचे जे संस्कृत तज्ज्ञ, ज्यांना विमानशास्त्र नावाचं संस्कृतमधलं पुस्तक वाचून ती प्रेरणा मिळाली होती आणि त्यातून त्यांनी तशा पद्धतीची आयडिया प्रत्यक्षात आणण्याचं काम केलं होतं. त्यासाठी पन्नास हजार रुपयांची त्यांना फार मोठी गरज होती, पण त्या पन्नास हजार रुपयाची मदत त्यांना न मिळाल्यामुळं त्यांनी तयार केलेलं जे मॉडेल, जे त्यांनी प्रयोग केलेलं मॉडेल त्यांच्या तिथंच तसं पडून राहिलं. आणि त्यानंतर अमेरिकेनं राईट बंधूंना प्रोत्साहन देऊन वीस हजार डॉलरची मदत केली आणि राईट बंधूंनी पहिलं विमान उडवलं, यशस्वीरित्या ते प्रत्यक्षात आलं. आणि मग आम्ही म्हणतो की राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला. म्हणजे लक्षात घ्या, आम्ही या ठिकाणी विमानाची भाषा करतो, आम्ही या ठिकाणी निभानाची भाषा करतो, आम्ही या ठिकाणी अणुबॉम्बची भाषा करतो, खूप काय काय भाषा करतो. आणि मग आम्ही असं म्हणतो की हे आमच्याकडे हजारो वर्षापूर्वी होतं, हे आमच्याकडे हजारो वर्षापूर्वी प्रत्यक्षामध्ये इथं वापरलं जात होतं, मग ते गेलं कुठं? हा नेहमी आपल्याला पडणारा प्रश्न आहे. ते गेलं कुठं? ते गेलं कुठे याचं मूळ कारण भारतीय माणसाची मानसिकता आणि महाराष्ट्रीयन माणसाची तर मोठी मानसिकता. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी. आपल्याला आयडिया सुचतात, आपल्याला वेगवेगळ्या कल्पना सुचतात, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन आपण करत नाही, स्टार्टअपमध्ये रूपांतर आम्ही करत नाही, प्रॉडक्ट आम्ही करत नाही आणि त्या आयडिया तशाच मातीमोल होऊन जातात. तसाच हा प्रकार झालेला आहे. आणि मग त्या प्रत्यक्षात याव्यात, मराठी माणसातून नवे नवे उद्योजक घडावेत, त्याच्यासाठी संस्थेनं जो प्रण केलेला आहे आणि एस एम जोशी महाविद्यालयाला एक पालक महाविद्यालय म्हणून जबाबदारी दिलेली आहे. आपल्याला त्याच्या माध्यमातून स्टार्टअपसाठी मुलं तयार करायची आहे, आपल्याला स्टार्टअपमध्ये उतरायचं आहे. या ठिकाणी सरांनी आपल्याला एक प्रश्न विचारला. प्रश्न असा विचारला की तुमच्यापैकी किती जणांना नोकरी करायची आहे किंवा नोकरी करणारे होण्यापेक्षा तुम्ही नोकरी देणारे व्हा वगैरे असं काहीतरी ते बोलले बा. माझा एक प्रश्न आहे शेवटचा सगळ्यांना, तुमच्यापैकी खरोखर किती जणांना नोकरीच्या क्षेत्रात जायचं आहे? म्हणजे आता बी सी एस वाले म्हणतील आम्ही I T मध्ये जाऊ, बी सी ए वाले म्हणतील आम्हाला I T क्षेत्रात जायचं आहे, बी एस सी वाले म्हणतील, मग ते म्हणतील कोणी आम्ही केमिकल फॅक्टरीत जाऊ, आम्ही अमुक फॅक्टरीत जाऊ, आम्ही तमुक फॅक्टरीत जाऊ, कोणी एम पी एस सी करत असेल, व्हेरी गुड, नो प्रॉब्लेम, तुमचं एम आणि ऑब्जेक्टिव्ह ठरलेलं आहे, तुम्ही कराच, काहीच हरकत नाही. आपण सगळ्यात सुरक्षित मार्ग म्हणून नोकरीचा मार्ग पत्करतोच. पण माझा एकच प्रश्न आहे शेवटचा, तुमच्यापैकी खरोखर किती जणांना मनापासून वाटतं की मी उद्योजक व्हावं, व्यवसायात उतरावं? किती जणांना वाटतं? हात वर करा प्रांजळपणा, अर्धा नका करू, अगदी मोठा मोठा करा.
मराठी माणसातली हजार मुलांमधली चार पाच उद्योजक उद्याचे दिसत आहेत मला, की ज्यांना वाटतं की मी उद्योजक व्हावं, व्यवसायात उतरावं. ठीक आहे, आणखी कुणाला प्रेरणा मिळाली तर आपल्याकडं आंतरप्रिनरशिप डेव्हलपमेंट सेल जो आहे त्या सेलकडे आपली नाव नोंदणी आपण करावी आणि आयडियाच्या आविष्कारमध्ये आपल्या आयडिया मांडाव्यात. आम्ही तुम्हाला स्टार्टअपमध्ये कसं घेऊन जायचं ते पाहू. ज्या महाराजा सयाजीराव गायकवाडांचा मी नुकताच उल्लेख केला, हे महाराष्ट्रीयनच एक व्यक्तिमत्व, नाशिक जिल्ह्यातल्या कळवणसारख्या छोट्याशा खेडेगावामध्ये जन्माला आलेलं, परंतु त्यांना बडोद्याच्या महाराजा गायकवाडांनी दत्तक घेतलं. छोटेसे होते, तिसरी चौथीचं साधारण वय होतं, आणि ते ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला काही, प्रश्न असा विचारला की तू कशासाठी आलेला आहे, तुला काय व्हायचं आहे? एक सात आठ वर्षाचं पोर त्या ठिकाणी उत्तर देत आहे की मला राजा व्हायचंय, मी राजा व्हायला आलेला आहे, मी राजा व्हायला आलेला आहे. अरे क्या कॉन्फिडंट आहे, काय कॉन्फिडंटली उत्तर दिलंय, मला राजा व्हायचंय. आणि जगात होऊन गेलेले किंवा भारतात होऊन गेलेले टॉपचे जे चार राजे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि सयाजीराव गायकवाड, हे खऱ्या अर्थानं लोकराजे म्हणून गाजलेले राजे आहेत. ते सयाजीराव गायकवाड बालपणी म्हणतात की मी राजा व्हायला आलोय, आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी मग त्यांनी पुढे जो काही प्रवास केला तो प्रवास म्हणजे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा विजयी प्रवास आहे. तसं आपण मनापासून का ठरवत नाही, आपण मनापासून का ठरवत नाही? मी नोकरी देणाऱ्यापेक्षा, मी नोकरी करणाऱ्यापेक्षा नोकरी देणारा व्हावं, मी मालक व्हावं, मी प्रॉडक्ट मध्ये उतरावं, मी उद्योगपती व्हावं, असं का वाटत नाही? या ठिकाणी सरांनी जी वेगवेगळ्या लोकांची यादी वाचली, सत्तराव्या वर्षी स्टार्टअप सुरू करणाऱ्यांपासून तर जगातल्या आणि भारतातल्या याच्यामध्ये किती महाराष्ट्रीयन माणसं दिसली पाहिजे? यात महाराष्ट्रीयन माणसं किती दिसलीत तुम्हाला? महाराष्ट्रीयन माणूस व्यवसाय, उद्योग आणि स्टार्टअप मध्ये मागे का पडतो? त्याच्या खूप मोठी कारण मीमांसा आणि स्वतंत्रपणे बोलण्याचा तो विषय की हा कॉन्फिडन्स जो आहे, न्यूनगंड जो आहे, आणि आपल्याला परंपरेने जे सांगितलेलं होतं की बामणा घरी लिहणं, म्हारा घरी गाणं आणि कुणब्या घरी जाणं, आणि इंग्रजांनी नंतर आपल्याला काय सांगितलं, नोकरी करायला. त्याच्या पलीकडे आपली मानसिकता देत आम्ही फक्त सुरक्षिततेचा मार्ग चोखाळतो आणि मग बेरोजगारीचा प्रश्न भस्मासुरासारखा पसरलेला असताना आपण सरकारच्या नावानं खडे फोडतो. आपण हा वेगळा विचार का करत नाही? मळलेली पाऊलवाट सोडून आपण नवी का निर्माण करू शकत, का आपल्या मनामध्ये ही प्रेरणा जागी होऊ शकत नाही का मी पण स्टार्टअपमध्ये उतरावं. आज स्टार्टअपमध्ये उतरण्यासाठी लागणारं टेक्निकली आणि शास्त्रोक्त जे काही मार्गदर्शन आहे त्याच्यासाठी रयत शिक्षण संस्था आपल्या पाठीशी उभी राहिलेली आहे. फक्त तुमची आयडिया ही फार महत्वाची आहे. आम्हाला आयडिया सुचतात पण त्याचं इम्प्लिमेंटेशन आम्ही करत नाही. हा मराठी माणसाचा न्यूनगंड आहे. मी नेहमी तुम्हाला गुळाच्या चहाचं उदाहरण देतो, पाहुण्यांसाठी परत एकदा देऊन थांबणार आहे, एकदा देऊन तेवढंच की दोन हजार आठ साली साहेब मला गुळाच्या चहाची टपरी टाकायचीच कल्पना सुचली आणि मी मिसेसला म्हटलं आपण अशी अशी टपरी प्रोफेसर चौकात टाकूया, फार भारी ठिकाण आहे. तर मला मिसेस खूप हसली, गुळवणी विकायचं का म्हणे, तुम्ही प्रोफेसर आहात. असं सहज माझ्या डोक्यात पण अशा आयडिया येतात वेगवेगळ्या. तर ती आयडिया तशीच गेली आणि पुढं दोन हजार सोळा साली अठरा साली माझी बदली जेव्हा औंधला झाली तेव्हा मी पहिली टपरी टपरी म्हणा दुकान म्हणा जाताना खोमणे गुळाचा चहा नावाची पुणे नगर रोडवर पाहिली आणि पाहता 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 एकवीस सालापर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात दोन चार हजार ठिकाणी ती त्याची फ्रँचायझी पोहोचलेली दिसली. मग या गुळाच्या चहाचं कल्पना गेली का? हा मराठी माणसाचा दोष आहे. त्याचं स्टार्टअपमध्ये रूपांतर झालंच नाही. आता ही छोटीशी गोष्ट आहे पण आज किती मोठी झाली. आज तुम्ही ज्या कंपन्यांचं या ठिकाणी सगळं प्रेझेंटेशन केलं, ह्या माणसांनी छोट्यातूनच मोठं उभं केलेलं आहे. पण ही आयडिया स्टार्टअपमध्ये येणं आणि याच्यामधली प्रोसेस आहे. तुम्ही फक्त आयडिया मांडा, तेरा ते सोळाच्या दरम्यान जो आयडियाचा आविष्कार आहे त्या मांडा, त्याच्यातल्या सिलेक्टेड आयडिया आम्ही उचलणार आहोत आणि त्या आयडियांना स्टार्टअपमध्ये नेण्यासाठी या सेंटरचा आपण या ठिकाणी उपयोग करून घेणार आहोत. कुंदेन सरांनी आज त्याची सुरुवात करून दिलेली आहे. साळुंके साहेब नुकतंच असं म्हटले, आज कुंदेन सर आले, आता वाशीच्या सेंटरचे जे कोण आहेत प्रमुख त्यांना पण आपण या ठिकाणी आणणार आहोत. म्हणजे ही जाणीव जागृती सातत्यानं करण्याच्या मागं आमची तळमळ, आमचा उद्देश लक्षात घ्या की तुमच्यातून नवनवे उद्योजक तयार व्हावे, इनोव्हेटिव्ह पर्सन जे आहेत ते इन्क्युबेशन आणि स्टार्टअपमध्ये यावे, असं या मागचा सगळा उद्देश आहे. तर आज या ठिकाणी या कार्यशाळेच्या निमित्तानं यातले दहा जरी उद्योजक उद्याच्या काळात तयार झाले, ज्या रामशेठ ठाकूरांचा उल्लेख या ठिकाणी फार आपण भरभरून केला, खरं आहे, शंभर करोड रुपये आतापर्यंत रामशेठ ठाकूर यांनी रयत शिक्षण संस्थेला दान केलेले आहे. एकदा जोरदार टाळ्या लागतात. रामशेठ ठाकूर म्हणजे कोण होते? तुमच्यासारखेच फाटलेल्या घरात जन्माला आलेले व्यक्ती होते. तुमच्यापैकी कित्येक मुलं आजही कमवा शिका योजनेमध्ये काम करणार आहेत. किती जण आहेत बरं कमवा शिका योजनेत? आहेत पाच पन्नास जण इथं आत्ता जे कमवा शिका योजनेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात सर, प्रामाणिकपणे, कागदावर नाही. ही स्वच्छता दिसते आहे ना परिसराची, ही त्यांची आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
रामशेठ ठाकूर अत्यंत गरीब कुटुंबात जन्माला आलेलं व्यक्तिमत्व. शिवाजी छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये शिकायला आल्यानंतर कोकणातून पनवेलमधून अत्यंत परिस्थिती बिकट असताना तिथल्या कमवा आणि शिका योजनेमध्ये राहून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. फुकट कुणाचे घेणार नाही, फुकट कुणाला देणार नाही, आपलं ब्रीदवाक्य आहे. त्या उक्तीप्रमाणे त्यांनी तिथं शिक्षण घेतलं, स्वतः काम केलं, त्याच्यावर त्यांचं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर त्यांना सुचणाऱ्या आयडियाज त्यांनी प्रत्यक्षात आणत असताना त्यांनी उद्योग व्यवसायात उतरायचं ठरवलं आणि आज दोन ते तीन हजार कोटी रुपयाचा वर्षाचा टर्न ओव्हर पोहोचलेला उद्योग व्यवसाय, प्रचंड मोठा व्यवसाय त्यांचा नव्या मुंबईमध्ये उभा राहिलेला आहे, रायगड जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला आहे. प्रचंड मोठे उद्योगपती झाले, प्रचंड मोठे. रयत शिक्षण संस्थेचं हे एक आयडॉल उदाहरण आम्ही नेहमी का देतो, तर ही ॲसेट आहे संस्थेची, संपत्ती आहे आणि त्यांनी आपली ही बांधिलकी आणि ऋण जपत असताना सातत्यानं संस्थेला मदत करायचं काम केलेलं आहे. ज्या वसतिगृहात आता आपल्या काही विद्यार्थिनी राहत आहेत, तीनशेच्या आसपास, प्रचंड मागणीमुळे वाढवलेलं आहे, त्याला पन्नास लाख रुपये हे त्यांनी दिलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणून परत एकदा त्यांच्यासाठी तुमच्यातून असे रामशेठ ठाकूर तयार व्हावे यासाठी जर हे सी ट्रिपल I centres काम करतायत, तुमच्यातून असे मोठमोठे उद्योगपती तयार व्हावेत म्हणून हा सगळा प्रपंच चाललेला आहे. आणि मग जाता जाता आय टीचं आपण उदाहरण दिलं की या मुंबईच्या पवईच्या I T कंपनीला तीनशे तीनशे कोटी रुपये उद्योगपती झालेली जी स्टार्टअप करून तिथली जी इंजिनियर झालेली मुलं आहेत ती मुलं दरवर्षी दान करतात. किंवा स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीचं उदाहरण जगातलं सर्वात उत्तम उदाहरण आहे. अमेरिकन ट्रम्प सरकारनं डोळे वटारले, सगळी मदत काढून घेतली. आत्ता जस्ट तीन महिन्यापूर्वीचं उदाहरण आहे, सगळे सपोर्ट काढून घेतला, ते बदले नाही, कुणालाच बदले नाही, कारण त्यांचं बजेट एवढं स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या मागं उभी राहिलेली माणसं कोण आहेत, सगळे माझे विद्यार्थी आहेत जे जगातले मोठमोठे उद्योगपती आहेत. त्यांनी ट्रम्पला सुद्धा जुमानलं नाही, अशा पद्धतीची ही युनिव्हर्सिटी आहे. तशा पद्धतीनं आपल्याला कुणापुढे हात पसरायची जर वेळ यायची नसेल तर कर्मवीर भाऊराव पाटलांचा जो संदेश आहे आणि तो आपण इम्प्लिमेंट करतो आहोत, तसे तुमच्यातून अशा पद्धतीचे रामशेठ ठाकूर तयार व्हावेत आणि तुमची जी काही बांधिलकी आहे रयत शिक्षण संस्थेशी ती आपण जोपासावी असंच या निमित्तानं सांगतो. आणि तेरा ते सोळाच्या दरम्यान आपला जो आयडियाचा आविष्कार हा जो उपक्रम होणार आहे, जे स्पर्धा होणार आहे, त्याच्यामध्ये आपल्या मार्गदर्शक शिक्षकांचं मार्गदर्शन घेऊन तुमच्या जास्तीत जास्त चांगल्या आयडिया तिथं प्रेझेंट कराव्यात. त्यातल्या उत्तमातल्या उत्तम आयडियांना आम्ही स्टेटपर्यंत जातील असं प्रयत्न करू, त्यांना सपोर्ट करू आणि सगळ्यात शेवटी स्टार्टअपमध्ये नेण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची मदत लागते, कारण व्यवसाय करताना जे प्रश्न असतात, भांडवल कुठून आणू, माल कुठं विकू, काय प्रॉडक्ट करू, तो कसा करू, त्याची फाईल कशी बनवू, प्रोजेक्ट फाईल कशी बनवू, बँकेत कशी देऊ, खूप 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 प्रश्न असतात. त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी हे सेंटर आहे.
म्हणून त्यांनी सांगितलं आम्ही वर्षाचे फक्त सहा हजार देतो. किती? सहा हजार. की जे ट्रेनिंग घेण्यासाठी जे ट्रेनिंग घेण्यासाठी लाखो रुपये खर्च करावे लागतात, पण रयत शिक्षण संस्थेनं अल्प किमतीमध्ये इतकी ताकदीची माणसं तिथं उभी केलेली आहेत, एक सेंटर तिथं उभे केलेलं आहे. साळुंके साहेब त्या सेंटरला खूप चांगल्या पद्धतीने ऊर्जित अवस्था आता देत आहेत. त्या सेंटरचा आपण चांगला फायदा उचलूयात आणि इथले किमान किमान दरवर्षी दहा तरी उद्योगपती होण्यासाठी मुलं आपण प्लेस करूयात असं या ठिकाणी आपण घोषित करूयात. आणि या ठिकाणी मी परत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.